नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या विधान भवनामध्ये आहे आणि हिवाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी जे आमदारांनी आपले काय प्रश्न मांडले ते जाणून घेण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातले जे आमदार आहे, आदिवासी बहुल क्षेत्रातील, विशेष करून सांगतो की नंदुरबार जिल्ह्यात आजही बऱ्याचशा ठिकाणी तिथे सोयी सुविधा नाही आहे. त्या सोयी सुविधेसाठी पाडवी साहेब जे आहे आमदार, ते लढत असतात. नेमकं पाडवी साहेब, तुमचे या वर्षीचे काय मुद्दे विधानसभेमध्ये मांडले आणि नेमके काय काय तुमच्या मतदारसंघामध्ये समस्या आहे आजही?
विषय आज आमचा सहावा क्रमांकावर होता. जेव्हा मी विधान परिषदवर निवडून आलो, निवडून आल्यानंतर पहिला प्रश्न मांडला होता मी ते 55,865 जे नोकरी आमच्या बाकी आहे आणि ते केव्हा भरणार, तर तेव्हा उत्तर दिलं होतं की आम्ही ताबडतोब ते भरू. ते विषय आजही आमच्या सहावा क्रमांकावर होता. तेव्हाही बोललो, तेव्हाही झाल्याने अधिसंख्या पद 2017 पासून 12,500 भरती आमची बाकी आहे. ते सरकारने भरावे हे म्हणून आम्ही तेव्हाही विषय मांडला. आज होता, पण ते काय आज विषय लागला गेला नाही. परंतु आदिवासींच्या 55,000 भरत्या अजूनही पदभरती बाकी आहे आणि तो मोठा प्रश्न आमच्या आदिवासी समाजाचा आहे. राहिला विकासाच्या बाद, तर विकास आता जे जे आमच्या मतदारसंघाचे अतिदुर्गम भाग आहे, त्या भागामध्ये आमचे विषय आहे, पण विषय लागतील तेव्हा आहे ते.
नाही, तुम्ही सत्ताधारी आमदार आहात तरी सुद्धा तुमचे विषय लागत नाही. काही आदिवासींच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतात, आदिवासींच्या आमदारांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे.
नाही, तसं विषय नाही. आता ते क्रमांकावर टेम असतो काय एक तासामध्ये जेवढे प्रश्न असे प्रश्न उत्तर ते संपायला पाहिजे असं अध्यक्षांचा विषय असतो आणि त्याच्यामुळे आमचा नंबर आज काही लागला नाही. पण तो विषय उत्तर आला आहे. पण आमचा विषय तेच आहे का आमची भरती व्हायला पाहिजे. महत्वाचा विषय आहे का जे पदभरती आहे ते एवढे वर्षानुवर्षापासून पेशा भरती असेल. आता आमच्या पेशा भरतीचा सुद्धा विषय आला होता का जेणेकरून मुख्य सचिवकडे बसलो नंतर 2 दिवसात आम्ही त्याचा आदेश काढू, पण ते पेशा भरती सुद्धा आतापर्यंत प्रलंबित आहे.
इथले जे म्हणजे महाराष्ट्र शासनातले जे अधिकारी जे आहे सचिवालयातले, काही आमदार पाडवी साहेबांना गंभीर घेत नाही ते?
नाही, विषय कसा आहे, आता जेव्हा विषय आल्यानंतर आम्ही विषय मांडल्यानंतर आमच्या समोर तर सांगतात ते आता आम्ही करून घेऊ, पण जे पदभरतीच्या पेशा भरतीच्या विषय मुख्य सचिव बरोबर झाले होते ते 2 दिवसात करू असं आम्हाला सांगितलं गेल्यानंतर नंतर विचारलं तर ते अजून कोर्टामध्ये मार्गदर्शन सूचना मागवली आहे. जेव्हा कोर्टाने सांगितलं 50%च्या आत भरती असेल ते भरून घ्या, कारण पेसा भरती करताना पेसाला 50% 60% हा काही विषय नाही. जेव्हा सरकार एकूण 72% भरत्या करू शकतो आणि आदिवासींचे 50% सांगताना तरी 50% भरती करा असं आमची मिटिंग झाली. मिटिंग झाल्यानंतर तरी अजूनही 2 महिने झाले, त्याच्यावर काही तोडगा निघत नाही. मुद्दाम टाळाटाळ करता का काय हा असं आम्हाला वाटतं.
हा हा तेच. म्हणजे आदिवासींच्या प्रश्नावर मुद्दामून टाळाटाळ होते असं तुम्हाला वाटतं?
नाही, असं तर आहेच, कारण ते लवकर निर्णय करून आमच्या आदिवासींचे प्रश्न सोडवायला पाहिजे, पण ते आज तसं काही दिसत नाही. म्हणून आज मान्य झिरवळ साहेबांकडे या पूर्ण महाराष्ट्राचे जेवढे आदिवासी संघटना आहे, आदिवासीवर जे काम करणारे संघटना जेवढे आहे, त्यांच्या मान्य झिरवळ साहेबांकडे 7 वाजता आमची मिटिंग आहे. कारण हा जो विषय आहे वर्षानुवर्षापासून ते 10 वर्षाचे ते नोकरी करणारे मुले असेल किंवा अधिसंख्य पद असेल किंवा पेसा भरती असेल, याच्यावर जे आमची मिटिंग आहे झिरवळ साहेबांकडे 7 वाजता आहे. कारण वर्षानुवर्ष ते विषय मिटिंगमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले का आम्हाला 3 महिन्याच्या आत ताबडतोब भरती करावा, पण अजूनही ते भरती काही होत नाही. आम्हाला असं वाटतो की या किंवा त्यांच्या जे खाली जे काम करणारे जे कर्मचारी आहे, अधिकारी आहे, ते मुद्दाम टाळाटाळ करतं असं माझ्या निदर्शन आलं आहे.
कर्मचारी, अधिकारी आहे. अधिकारी हे टाळाटाळ करतात कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहे आदिवासींच्या प्रश्नावर ते गंभीर राहतात. अशा वेळी तुम्ही मुख्यमंत्र्यांसोबत तुमची डायरेक्ट भेट होऊन या विषयावर तुमची चर्चा झाली आहे का?
मुख्यमंत्री साहेबांकडे मागच्या आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये स्वतः मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये हा विषय आम्ही मांडला. मांडत असताना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं का ताबडतोब याच्या 3 महिन्याच्या आत सर्व निकाल काढून त्यांच्या नोकरीची भरती करा. पण जे अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांचे काय डोक्या काम करत नाही का काय काय आहे, पण त्या मुद्दाम टाळाटाळ होऊन राहिला असं मला वाटतं.
तुमच्या मतदारसंघातले जे प्रमुख काय मुद्दे आहे का तिथे सरकारने अजूनही तिथली समस्या सोडवलेली नाही? काय काय आदिवासींच्या काय समस्या आहे?
मी आता निवडून आलो आहे, मला 1 वर्ष झालं आहे. याच्या आधीपासून माझ्या मतदारसंघामध्ये अतिदुर्गम भाग आहे आणि अतिदुर्गम भाग असल्या कारणाने त्या भागामध्ये डोंगराली भाग आहे, म्हणून अजून आमच्या भागात 60% रस्ते नाही.
रस्ते नाही, 60% रस्ते नाही आजही.
रस्ते नाही, कारण ते खरी हकीकत आहे. कारण 35 वर्षे एकच आमदार असल्या कारणाने त्याने ते लक्ष दिलं नाही. मुळे माझ्या मतदारसंघामध्ये 300 किलोमीटरचा रेंज आहे आणि त्या भागामध्ये काम अजूनही रस्ते बाकी, रस्ते नाही, पाणी नाही.
पाण्याची सुविधा पण नाही.
पाण्याची सुविधा नाही.
विद्युत विद्युत सुविधा?
विद्युत तर नाहीच आहे. 400
म्हणजे किती कसे गाव असतील का तिथं विद्युतच नाही आहे?
422 पाडे आहे माझ्या मतदारसंघामध्ये, त्यांना अजूनही वीज नाही आहे.
वीज नाही आहे.
हो.
आणि या समस्यावर सरकार आणि सरकारमधले अधिकारीच गंभीर नसतात.
मी सर्व मी याच्या बारामध्ये सर्व लेखित दिलं आहे, कारण माझ्या मतदारसंघातले जे बी प्रश्न आहे ते आम्ही लेखितमध्ये दिले आहे सरकारला का माझ्या या मतदारसंघामधले तामान रस्ते असेल, पाणी असेल, वीज असेल हे करावे म्हणून. मागे सुद्धा मी लक्षवेधी याच्यावर लावली होती.
हो,
देवेंद्र फडणवीस साहेबने सांगितले का मी तुम्हाला पैसे देतो, तर त्याच्यामध्ये या वर्षी आम्हाला 44 कोटी दिले आहे त्याच्यामध्ये विद्युत करणीच्या कामासाठी. पण 2014 पासून बावनकुळे साहेब ऊर्जा मंत्री असताना 398 कोटी रुपये आम्हाला मंजूर करून दिले होते. पण त्याच्यापैकी एक वेळा 48 कोटी आले, आता 44 कोटी आले 10 वर्षामध्ये.
म्हणजे कोटीने पैसे येतात पण तो खर्च होत नाही तुमच्या मतदारसंघावर.
नाही नाही नाही, तसं नाही, आता सुरू झाली. 2014 मध्ये मान्यता दिली होती बावनकुळे साहेबांनी, पण जेव्हा मी निवडून आल्यानंतर मागणी केल्यानंतर एक वेळा 48 कोटी आले, आता 44 कोटी आले.
अच्छा.
422 गावे पाडे जे रिक्त आहे त्या पाडामध्ये लेटने ते विकास काम करण्यासाठी.
आता तुम्ही कोण्या पक्षाकडून निवडून आले?
मी आता शिवसेना पक्षामध्ये आहे, शिंदे साहेबांकडून.
शिंदे साहेबांची. शिंदे साहेबांकडे, शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहे, आधी मुख्यमंत्री होते. त्याही वेळेस शिंदे साहेबांसोबत हे सगळे आपल्या जे दुर्गम भागातले जे प्रश्न आहे, लाईट नाही, पाणी नाही आहे, रस्ते नाही, हे शिंदे साहेबांकडे पण सुद्धा हे तुम्ही मांडले प्रश्न?
नाही, मी तेव्हा नाही मांडले होते. मी देवेंद्र फडणवीस साहेब ऊर्जा मंत्री आहे तर त्यांच्याकडे ह्या विषय मांडला. मला एक
काय वाटते तुम्हाला तुमच्या कारकिर्दीमध्ये, आता 5 वर्षाचा कारकीर्द तुमचा, ह्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये ह्या सगळ्या सेवा उपलब्ध होतील, पाणी, वीज, रस्ते?
मला खात्री आहे या महाराष्ट्र राज्याचे तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब हा विषय सर्व विषय मी त्यांच्या निदर्शन आणून मी ते विषय करून घेईल, कारण हा माझ्या मतदारसंघाचा विषय आहे. ते मान्य राज्यपालांना सुद्धा मी डिटेल लेखीमध्ये दिलं आहे, कारण शेवटी कितीही केला पण आदिवासी समाजाचा जो पालकत्व राज्यपालकडे असतो आणि म्हणून आम्ही त्यांनाही सुद्धा लेखी दिली आहे की माझ्या मतदारसंघामध्ये पाणी, लेट आणि रस्त्याचे प्रश्न सोडवावे असं करून दिलं आहे.
हा बिलकुल, हा बिलकुल. नक्कीच. तर हे होते आमदार पाडवी साहेब. आपला नंदुरबार जो जिल्हा आहे, अतिदुर्गम आदिवासी जो मतदारसंघ आहे अक्कलकुवा, त्या मतदारसंघाचे आमदार आहे.
हो हो, आलो आलो.
आणि त्यांनी आमच्या चॅनलला सांगितलं की आजही जे आहे त्या मतदारसंघात पाणी, रस्ते, विद्युत नाही आहे. म्हणजे सरकारने आदिवासी भागाकडे लक्ष द्यायला पाहिजे, पण अजूनही की 75 वर्ष झालेले आहे आदिवासी या दुर्गम भागाकडे सरकारचं लक्ष नाही आहे. आमदारांना सुद्धा बोलण्याचा तिथे वेळ द्यायला पाहिजे, पण मात्र त्या ठिकाणी सुद्धा आज त्यांना बोलण्याची वेळ मिळाला नाही. पण आपले जे प्रश्न आहेत, म्हणजे आदिवासी भागातले जे काही प्रश्न आहेत ते लावून धरतील आणि 5 वर्षात हे पूर्ण होतील अशी आशा जी आहे आमदार पाडवी यांनी इथे व्यक्त केलेली आहे. पण एकंदरीतच सरकारने मात्र आदिवासी दुर्गम भागाकडे लक्ष देऊन त्या ठिकाणचे प्रश्न निकाली काढावे अशीच मागणी आमदार आमशा पाडवी यांनी केली आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.